याच रायरेश्वर मंदिरात Chatrapati Shivaji Maharaj यांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी आपल्या मावळ्यांसमवेत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. ही शपथ म्हणजे स्वाभिमान, पराक्रम आणि हिंदवी स्वराज्याच्या महान संकल्पनेचा शुभारंभ होता. रायरेश्वर किल्ला हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात भोर तालुक्यात सह्याद्रीच्या रांगेत वसलेला ऐतिहासिक किल्ला आहे. पुण्याच्या दक्षिणेला सुमारे 82 किलोमीटर अंतरावर असलेल्या या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे येथील निसर्ग सौंदर्य आणि खडतर चढाई. समुद्रसपाटीपासून साधारणतः 4500 फूट उंचीवर असलेल्या या किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाट असून ती अतिशय अवघड आणि चढणीने भरलेली आहे. दाट झाडी, खोल दऱ्या, उंचच्या उंच सुळके, अस्ताव्यस्त पसरलेली पठारे, लांबचा लांब सोंडा आणि आडवणी घाट यामुळे हा परिसर तसा दुर्गमच आहे. पठाराच्या समोर असणाऱ्या काळ्या कातळातील केंजळगड आणि घाटमाथ्याच्या जंगलातून मार्ग काढत वर गेल्यावर रायरेश्वर. होय, रायरेश्वर, जिथे इतिहास घडला होता. शिवरायांनी घेतलेली ही शपथ पुढे संपूर्ण महाराष्ट्र आणि भारताच्या इतिहासाला नवीन दिशा देणारी ठरली. त्यांचे धैर्य, युद्धकौशल्य आणि लोकसंग्रहाची अद्वितीय क्षमता यामुळे ते इतिहासातील सर्वश्रेष्ठ योद्धा आणि आदर्श राजा ठरले. रायरेश्वर किल्ल्यावरील हीच ती जागा आणि हेच ते मंदिर जिथे शिवरायांनी ही शपथ घेतली होती. रायरेश्वर हा केवळ एक किल्ला नसून स्वराज्याच्या संकल्पनेचा पवित्र शिलालेख आहे, जिथे गेल्यावर प्रत्येक मराठ्याच्या हृदयात अभिमानाची आणि प्रेरणेची भावना निर्माण होते. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. Jai Shivaji, जय भवानी.